आपण पाहतात घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे News 24 तास मराठी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त रोह्यात स्वच्छता अभियान. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सप्टेंबर 17 पासून देशभर स्वच्छता अभियान आणि सेवा सप्ताह राबविण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर रोह्यात भारतीय जनता पक्षाचे स्वच्छता अभियान मोठ्या उत्साहात पार पडले. जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार श्री धावीर मंदिर परिसर, रोहा बस स्थानक तसेच राममारुती चौक या प्रमुख ठिकाणी स्वच्छता अभियान राबविण्यात आले.
आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आपण स्वच्छ भारत सुंदर भारत आणि सेवा पंधरवडा या अभियानाच्या अंतर्गत स्वच्छता शिबिर आयोजित केला होता. या स्वच्छता शिबिराला आदरणीय आपल्या या रोह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय मारुतीजी पाटील साहेब यांनी भेट देऊन या अभियानामध्ये सहभागी झाले. त्याबद्दल त्यांची जी देशाप्रती कर्तव्य करण्याची जी तत्परता आहे ती आपल्याला दिसून येते. आपण सर्वांनी त्यांचं हे कार्य आपण प्रेरणा म्हणून हे करून आपण असंच काम फक्त अभियानापुरतं न करता आपण आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे स्वच्छतेची. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी स्वच्छ भारतचा नारा दिल्यानंतर आपल्याला माहित आहे 10 वर्षात पूर्णतः सगळ्या विभागात स्वच्छता झालेली आहे आणि आपला रोहा कसा सुंदर ठेवता येईल, रोह्याला कसं सर्वोच्च स्थानावर नेता येईल यासाठी आपण नागरिक म्हणून कर्तव्याने पालन केलं पाहिजे आणि दररोजच स्वच्छता आपण केली पाहिजे. आणि खरं तर सफाई कर्मचारी नाही म्हणता येणार, तर सफाई दूत, जे सफाई देवदूत बोललं जातं ते देवदूत नेहमीच स्वच्छता करत असतात आणि कचरा मात्र आपण करत असतो. त्यामुळे आपण देखील स्वच्छता करण्यासाठी पुढे आलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा मोदीजींना मी शुभेच्छा देतो आणि साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
या उपक्रमात रोहा तालुका अध्यक्ष अमित घाग, ज्येष्ठ कार्यकर्ते विनायक बेडेकर, जिल्हा चिटणीस श्रद्धा घाग, महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस जयश्री भांड, तालुका युवा मोर्चा अध्यक्ष नरेश कोकरे, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष रिया कासार, तालुका सरचिटणीस शैलेश रावकर, तालुका संघटक परेश चितळकर, शहराध्यक्ष समीर रिसबूड, युवा जिल्हा संयोजक वैभव कुलकर्णी, रोहा शहर अध्यक्षा मृणाल पेंडसे, शहर सरचिटणीस अदिती शिंदे, दीपक बापट, तन्वी गुरव, आरती कांबळे, दीपाली वखरदार, विशाखा जोशी यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. स्वच्छता ही केवळ मोहीम नसून समाजातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, हे भारतीय जनता पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी या अभियानातून प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिले. तसेच या उपक्रमाद्वारे भाजप कार्यकर्त्यांनी नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले आणि परिसर स्वच्छतेचा संदेश दिला. रोहा अष्टमी नगरपालिका कर्मचारी व पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी स्वच्छता अभियानाला सर्वतोपरी सहकार्य केले.
घटनेच्या खोलात जाऊन सत्य दाखविणारे न्यूज 24 तास मराठी.